बरोबर आहे ना?
वा वा वा, शोभला.
हा हा.
या जलधराचा नोकर शोभला.
हम्म.
तेव्हा या महाला जर का कुणी आला असेल त्याला परवानगी घेतल्याशिवाय आत पाठवू नको.
हा हा. हम्म. हम्म. आम्ही ते कबूल केलेलं आहे.
तेव्हा येतोय येतोय म्हटलं. हा जलधर निघालाय.
जलधर, जलधर मागं फिर, जलधर मागं फिर, मागं फिर.
हा? ए! कोण तुला सांगताय?
अधिकार बोलतोय.
अधिकार?
हा, अधिकारी माणसानं जर का अधिकार गाजवला नसेल तर अधिकार या शब्दाचा अर्थ तरी काय राहिला? मला सांगा, कुठं निघाला?
हा. माझ्या वृंदेच्या महाली.
मला विचारला, मला विचारला.
हा?
आतून बाहेर जात असताना, बाहेरून आत जात असताना कुणी येऊ दे, अगोदर मला विचारलं पाहिजे.
बाबा रे,
माझी परवानगी घेतला तेव्हा एक वेळ वृंदेकडे पाहून मी माफ करतोय, पण दुसऱ्या वेळी जर का तुमच्या बायकोला तुम्हाला भेटायचं असेल, तुमच्या मनात जर का इच्छा निर्माण झाली बायकोला भेटण्याची, तर अगोदर मला विचारावं लागेल.
यात तुझी चुकी नव्हे. हा. हा. या!
मी जर का सांगितलं तू भेटू शकतो
यात तुझी चुकी नव्हे.
तरच आत जायचं, नाही तर मागच्या पावलानं मागं जायचं, मागच्या पावलानं मागं जायचं.
आमचे अरे आमचेच नेते आणि आमचीच बोट.
नाही, नियम सर्वांना सारखा.
नियम मला सोडून इतरांना नियम.
मी अगोदर कुठं सांगितलं, राजापासून रंकापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत, नोकरापासून धन्यापर्यंत नियम म्हणजे नियम.
नियम हा बाकीच्यांसाठी आहे, या जलधरासाठी नाही.
ठीक, कबूल. आता लक्षात ठेवून म्हटलं.
तेव्हा मी ज्यावेळी इथं येईन तेव्हा तुझ्या परवानगीची मला गरज नाही.
हा हा. हम्म. ठीक ठीक.
तू नोकर आहेस, मी मालक आहे.
तुम्ही एकटे सोडून, तुम्ही एकटे सोडून, तुम्ही एकटे सोडून. रसिक प्रेक्षक जन, नाट्यप्रेमी, कलाप्रेमी, दशावतार प्रेमी श्रीयुत भाई डिचोलकर यांनी लाख मोलाचं बक्षीस दिलेलं आहे. भाई डिचोलकर यांना शुभ चिंतून, तुम्हा सर्वांना शुभ चिंतून नाईक मोचेमाडकर दशावतार मोचेमाड यांच्या वतीनं तुम्हा सर्वांचा आभार मानतोय. याचप्रमाणे रसिक प्रेक्षक जन, मुंबई लोकल ट्रेन बुवा सिद्धेश गावडे यांनी बक्षीस दिलेलं आहे. बुवा सिद्धेश गावडे यांना शुभ चिंतू यांचा व तुम्हा सर्वांचा आभार मानतोय आणि नोकरी म्हणजे नोकरी बजावतोय, याच्यात मुळीच
या नोकरीत काही कसूरता होता उपयोगाची नाही.
नाही.
या माझ्या वृंदेच्या मालाच्या बाहेर एक सारख्या येरा झाल्या मा.
चला. ठीक ठीक.
तेव्हा निघालोय माझ्या वृंदेच्या मारी हा जलधर निघालाय.
चला. हसू येत आहे. तुला काय वाटलं? अरे या महाविष्णूला तू जिंकलस, नोकर करून ठेवला, हा मानसिक आनंद. पण मुद्दा म्हणून अरे तुझ्या समोर मी हार मान्य केलेली ती का आणि कशासाठी? एकाच गोष्टीसाठी, जी माझी भक्ती वृंदा सदोदित माझ्या निर्जीव प्रतिमेची पूजा करत होती, त्याच माझ्या वृंदेला सदोदित या सजीव महाविष्णूचं दर्शन घडावं म्हणूनच अरे केवळ मी तुझ्या घरी द्वारपाळाची नोकरी स्वीकारलेली आहे. अरे वृंदाच नव्हे तर जगात असणारे माझे सर्व सद्भक्त आणि भक्तिनी यांचा मी दास आहे. त्याच माझ्या भक्ताचा आनंद तोच माझा आनंद, तोच माझा आनंद. हासे मज सौख्य हेची, हासे सौख्य हेची, हासे सौख्य हेची, पतितांच्या उद्धार, पतितांच्या, पतितांच्या उद्धार, पतितांच्या उद्धार. हासे सौख्य हेची, हासे सौख्य हेची, हासे सौख्य हेची, पतितांच्या उद्धार, पतितांच्या, पतितांचा, पतितांच्या उद्धार. नटलो मी देववरा, नटलो मी, नटलो मी, नटलो मी देववरा, भक्तांच्या कार्याला, भक्तांच्या, भक्तांच्या, भक्तांच्या कार्याला. आसे सौख्य हेची, आसे सौख्य हेची, आसे.